नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तुम्ही माझं घर बघितलं असेल. बघा, हा घर आहे माझं. हे इथे मी भाड्यावर राहतो. एक वर्ष झालं, आता दुसरा वर्ष चालू झालेलं आहे. तर दुसरा वर्ष चालू झालेलं आहे मित्रांनो. तर माझी आई आहे आणि मी माझ्या बहिणीबरोबर आईबरोबर राहतो भाड्यावर.
हां.
आम्ही इथे तर 2 वर्षापासून राहतो. आता एक वर्ष झाला, दुसरा वर्ष चालू झालेलं आहे. तर मला आता मी आधी भाडं देतो बरोबर टायमावर आणि दलाली दिली आहे आणि डिपॉझिट पण दिलेलं आहे. पण आता दुसऱ्या वर्षाला तो माझ्याकडे परत दलाली मागतो, ते पण डबल. तर मी त्याला बोललो मी सिंगलच देईन, पण ह्या घरामध्ये राहतो तर असं मला रोज त्रास होतो, कारण तिथे पाणी बिणी पडतं. तर पाणी पडतं ना तिथून वरती पुरं जेवणामध्ये किचनमध्ये पुरं पाणी येतं. ते जेवणामध्ये पण घाण पाणी पडतं. बाथरूमचं वरती वरती बाथरूम आहे, वरती बाथरूमचं पाणी आमच्या घरात जेवणामध्ये पडतं. सकाळी रात्री कधी पण जेवण बनवतो तर आई एकटी असते घरामध्ये, आई एकटी असते, मी कामाला जात असतो. तर ती जेवण बिवण बनवते, तिला येताना जाताना ते वरतून त्यांचं काय घाण घाण पाणी पडतं. संडास आहे तिथे वरती त्यांचं. हे तुम्ही बघणार ना, बाथरूम आणि संडास अटॅच आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये बाथरूम पण आहे आणि संडास पण आहे. तर त्यांचं घाण पाणी तिथून पडत असतं असं. आणि आई कधी घसरते, कधी जेवणामध्ये पाणी पडतं घाण. तर मी त्याला बोललेलो की इथे असं असं घाण आहे मला, तर मला तो भाडं पण वाढवा बोलतो आणि माझ्याकडे दलाली पण मागतो आहे आता डबल डबल. तर मी बोललो मी तिथं आता मी काय मोठं कामाला आहे नाही, मी काय जे काम भेटतं छोटं मोठं त्या कामावर मी करतो काम आणि घर चालवतो, माझ्या आईला सांभाळतो. माझे 2 भाऊ होते, ते लोकांनी काय घर विकलं आणि आई बहिणीला सोडून गेले. आता मी आईला सांभाळतो, किती 5-6 वर्षापासून मी आईला सांभाळतो. ते लोक आमचं घर होतं ते घरदार विकलं आणि गेले. मी तिसरा भाऊ होतो, तर माझ्या आईला आणि बहिणीला ते लोकांनी काय पैसे पण नाही दिले, तरी पण मी माझं काही काय करून घर सांभाळत असतो. तर काय नाही मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो, कारण का आम्हाला काय माहिती का आम्ही परिस्थितीमध्ये आहे. तर मी काय करणार, मला त्रास होतो, पण मी काय कुणाला सांगू नाही शकत, म्हणून मी तुम्हाला सांगतो. तुम्ही बघता, मी 2 वर्षापासून या चॅनलवर काम करतो. मला काय माझं चॅनल काय चालत नाही, ग्रोथ नाही होत. जर हे काम माझं चाललं, थोडंफार मला पैसे भेटले तर माझं घराचं काम बनेल, मला थोडेसे घरामध्ये पैसे भाडं पण देता येईल. घरामध्ये काय राशन चारणं आणायला लागतं, काय भेटत नाही कधी काय, तर घरामध्ये पण नीटनेटकं चालत नाही. तर तुम्ही प्लीज आमच्या चॅनलला व्हिडिओ बघा. जर असेच व्हिडिओ बघत राहिला तर थोडं आम्हाला मदत होईल. आई बोल.
आमचे रेडिओ चॅनल बघा, रेडिओ बघा, आम्हाला सरप्राईज करा. तसं आम्हाला सरप्राईजची मदत करा, लाईटची मदत करा. आम्ही दुसरं काय नाही मागत, आम्हाला लाईट करा, सरप्राईज करा, एवढीच आमची विनंती आहे.
आमचं काय माहिती का आता हे गॅसचे भाव, गॅस लाईट बिल किती वाढलं आहे, गॅसचं गॅस किती महाग आहे, सगळं तेल बिल गोडे तेल सगळं महाग झालेलं आहे.
आमची लय परिस्थिती बिकट आहे.
तर काय काय आपण करणार बरं नाही, काम नसतं नीट, कधी कधी भेटतं काम, कधी आपल्याला कोणाचं काय भेटलं काम तर करतो, कधी नाही भेटला तर कधी कधी घरात बसतो. असं म्हणजे आमच्या चॅनलला बघा आणि मला सपोर्ट करा. माझ्या याचे व्हिडिओ माझ्या भावांपर्यंत पोचवा, लोकांपर्यंत पोचवायला शेअर करा की लोकांपर्यंत जाऊन दे. आमच्या घरवाल्यांना, आमच्या दुसऱ्या खानदानवाल्यांना माहिती पडून दे, माझ्या भावाला माहिती पडून दे की आम्ही किती त्रासामध्ये. ते लोक मोठे मोठे कामाला आहे, बंगले आहेत त्यांच्याकडे चांगले. आईनी आई वडिलांनी त्यांना सांभाळलं, चांगलं मोठं केलं, शिक्षण दिलं, BA BCom केले. एकाचे बंगले आहेत गावाला, पुण्याला बंगले आहे. एक मोठा डायरेक्टर प्रोड्युसर आहे, तो पिक्चर बनवतो मराठीमध्ये, तो पण मोठा माणूस आहे. त्याचं पण मोठे मोठे काम करतो. त्याच्या बायकोबरोबर ते निघून गेले तिथून, तर आपल्या आईला बहिणीला सांभाळत नाही. आता आम्ही आमच्या हालतमध्ये आहे. तर तुम्ही प्लीज आमचे व्हिडिओ बघा. आम्हाला काही नाही आहे, फक्त थोडेसे आमचे पैसे भेटतील तर आमचे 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 घर चालेल बरोबर.
आम्हाला सरप्राईजची मदत करा. सरप्राईज करा, लाईट करा.
भाड्याने राहतो आम्ही कुठे कुठे, काही 10 बाय 10चे घर आहेत, काही लय मोठे घरं नाही, लय मोठे बंगले नाही, ते काही छोटे छोटे घरं आहेत. इथेच राहायचं ते आम्हाला कसं तरी आमची जिंदगी काढायची आहे. तर प्लीज मदत करा, आमच्या चॅनलला सपोर्ट करा.